नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे दिव्यांग पेन्शन यो लाभार्थी आहेत किंवा sanjay gandhi niradhar yojana आहे तर याची पेन्शन वाढ होण्यासंदर्भात सन्माननीय bacchu कडू यांची मंत्रिमंडळासंदर्भात बैठक झाली. तर सन्माननीय मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्रिमंडळातील सदस्य असतील तर यांच्यासोबत तर यांच्यासोबत चर्चा झाली. तर याच्यामध्ये सन्माननीय bacchu कडू यांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे. चला तर पाहूया ते काय म्हणाले.
साडेतीन हजार कोटीची. आता ते किती मानधन वाढवणार ते समय अधिवेशनाच्या आत ते मानधन वाढवण्याचा निर्णय होईल, अधिवेशनात तो निर्णय घेतला जाईल, ते सुद्धा आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं आहे. दिव्यांगाच्या ज्या मुख्यमंत्र्याकडे जी आमची दोन तासाची बैठक झाली होती त्या बैठकीतले जे निर्णय मुख्यमंत्र्यांनी हाव म्हटलं होतं त्याच्यावर शासन निर्णय काढण्याचं सुद्धा अतुल सावेजी होते, त्यांनी सुद्धा ते सांगितलं. हे एकंदरीत आम्ही पाहतोय का मेंढपाळाचा विषय असेल, तुमच्या पेरणी ते कापणीपर्यंत सगळ्यात क्रांतिकारी निर्णय, दारव्याची आता झालेली आत्महत्या, पोटावर ब्लेड मारून आत्महत्या केली, कारण पॉयझन प्यायला पण पैसे नव्हते, कारण बियाणं पहिली पेरणी चुकली आणि दुसऱ्या पेरणीला बियाणं नाही, शावकार अंगावर बसला आहे. अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकरी जगत असताना या संदर्भात आम्ही जिथपर्यंत ठोस उपाययोजना सरकार त्यांनी एक मिटिंग घेतली, त्याच्या बाबतीत आश्वासित केलं, हे जरी बरोबर असलं तरी जिथपर्यंत शासन निर्णय निघत नाही <clears throat> तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. आमची भूमिका कायम राहील. शेतकऱ्यासोबत मजुरासोबत बेमानी होणार नाही. bacchu कडू मेला तरी बेहत्तर, पण बेमानी मात्र होणार नाही.
तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन वाढ होणारच आहे. आज पेन्शन वाढ झालेली नाही आहे तर त्यांनी या संदर्भात महत्त्वाची वक्तव्य केलेलीच आहे. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दिव्यांगांची पेन्शन वाढीसाठी तीन हजार पाचशे कोटी रुपयांची निधी जो निधी आहे तो अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सादर केलेला आहे आणि ही पेन्शन किती वाढ होणार आहे ते देखील त्यांच्याकडून आज स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे पेन्शन वाढ होणार आहे पण ती या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भात निर्णय घेतला जाईल अशी माहिती bacchu कडू आहेत सन्माननीय bacchu कडू यांच्यामार्फत आज देण्यात आलेली आहे. जर ही पेन्शन वाढ झाली नाही किंवा शेतकरी कर्जमाफी असेल किंवा इतर शेतमालाचा जो हमीभाव आहे तर याच्या संदर्भात ज्या विविध मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर मात्र पुन्हा आम्ही आंदोलन करू अशी भूमिका सन्माननीय bacchu कडू यांनी व्यक्त केलेली आहे. तर अशा प्रकारे पेन्शन वाढ होणार आहे तर या संदर्भातली आनंदाची बातमी आहे. परंतु पेन्शन वाढ तीन हजार रुपये होणार का, चार हजार रुपये होणार की सहा हजार रुपये होणार तर या संदर्भातला निर्णय येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होणार आहे. अपेक्षित होतं की bacchu कडू आजच पेन्शन वाढी संदर्भात घोषणा करतील, परंतु त्यांनी सांगितलं पेन्शन वाढ होणार परंतु या संदर्भातला निर्णय येत्या दोन दिवसांमध्ये येणं अपेक्षित आहे. तर ही घोषणा झाल्यानंतर जी आर आल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे सध्या तरी प्रतीक्षा करा, लवकरच तुम्हाला या संदर्भातली अधिकृत आणि चांगली गोड बातमी मिळणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तरी मिळालेल्या माहितीवरून sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत सर्व लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन वाढ होण्याची शक्यता कमी आहे. यातील केवळ दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन वाढ होण्याची सध्या वातावरण दिसत आहे. परंतु जोपर्यंत जी आर येत नाही आहे, शासन निर्णय येत नाही आहे, तोपर्यंत सर्वांच्याच पेन्शन वाढीबाबतचा निर्णय पेंडिंग राहणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.